श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील ekadasi तिथीला निर्जला ekadasi व्रत पाळलं जातं. यावेळी ekadasi अठरा जूनला आली आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहे. या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणे अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो आणि व्रताचा पूर्ण लाभ देखील मिळतो. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन ekadasi असंही म्हणतात. या दिवशी आपण काही उपाय व काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून चुका या होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला व्रताचे फळ न मिळता मला त्याचे दुष्परिणाम का भोगावे लागतात. तसेच आता या दिवशी भरपूर स्त्रिया पुरुष व्रत करतात आणि काही व्रत देखील करत नाही. तर जे व्रत करतात त्यांनी देखील नियम पाळायचे आहे आणि ज्या महिला पुरुष व्रत करत नाही त्यांनी देखील या एकादशीचे नियम हे पाळायचे आहे. या दिवशी काही चुका या करायच्या नाही. तर कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही परिधान करायचे नाही. तसेच गडद निळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करायचे नाही. पूजा करत असताना देखील आपण काळा रंग हा परिधान करू नये, कारण की जेव्हा आपण काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा सेवा करत असतो तेव्हा ती पूजा फलदायी ठरत नाही. शक्यतो तरी आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालून मगच पूजा ही करावी. आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील काही वस्तू या देखील कुणाला द्यायच्या नाही. त्यामधील पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण आपला झाडू जर कुणाला दिला तर आपल्या घरामधील लक्ष्मी ही निघून जात असते आणि मग अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे, मग आपल्या घरातील मीठ असेल, तांदूळ असेल, साखर असेल, तर या वस्तू देखील आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. समुद्र मंथनाच्या वेळेस मीठ देखील बाहेर पडलं होतं, त्यामुळे ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आपल्या घरातील लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू आहेत त्या जर आपण कुणाला दिल्या तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. आता या काही वस्तू आपण कुणालाही द्यायच्या नाही, पण जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर मग काय करावे?
आपण अशा व्यक्तीला अन्नदान जरूर करू शकता किंवा एक ग्लास भरून पाणी दिलं तरी पण ते आपल्यासाठी खूप पुण्याचं काम हे राहील. आपल्या दारावर येणारी कोणतीही व्यक्ती तशीच जाता कामा नये ही गोष्ट आपण एकादशीच्या दिवशी लक्षात ठेवायची आहे. अगदी दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर हे प्राणी जरी आले तरी पण त्यांच्यावरती काठी न उचलता आपण त्यांना काहीतरी खायला द्यायचं आहे. त्याचं पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतं. या निर्जला एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही नखे हे कापू नये, तसेच केस कापू नये, दाढी देखील करू नये. महिलांनी देखील केस कापायचे नाही. तसेच आपल्या घरामध्ये लहान मुले असतील त्यांचे देखील केस या दिवशी कापायचे नाही आणि नखे देखील कापायचे नाही. या दिवशी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. घरातील एखादी व्यक्ती उपवास करत असते, व्रत करत असते आणि दुसरा व्यक्ती जर घरामध्ये मांसाहार करून आला तर त्या महिलेचे व्रत देखील फलदायी ठरत नाही. त्यामुळे या दिवशी आपण मांसाहार चुकूनही करायचा नाही. तसेच या दिवशी आपल्याला काही भाज्या या चुकूनही खायच्या नाही. तसेच आपण या दिवशी भात देखील चुकूनही खाऊ नये. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी ekadasi होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणून एकादशीला तांदूळ खात नाही. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधाचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे. म्हणून या दिवशी आपण भात हा चुकूनही खायचा नाही. अगदी तुम्ही एकादशीचे व्रत करत नसाल तरी पण आपण एकादशीच्या दिवशी सकाळी तसेच संध्याकाळी देखील भात हा खायचा नाही आणि आपल्या लहान मुलांना देखील एकादशीच्या दिवशी आपण भात खायला द्यायचा नाही. या एकादशीच्या दिवशी आपण कोणाबद्दलही वाईट बोलणे शक्यतो तरी टाळावेच. आणि ज्या व्यक्ती आपल्याला माहीत आहे की या वाईट आहे, आपल्याबद्दल ते वाईट नाही बोलत पण दुसऱ्यांबद्दल ते नेहमी वाईट बोलत असतात, अशा व्यक्तींच्या संगतीत देखील आपण एकादशीच्या दिवशी राहायचं नाही, नाहीतर आपण देखील पापाचे भागीदार हे होत असतो. तसेच एकादशीच्या दिवशी आपण घरामध्ये देखील भांडणं करायचे नाही. मुलांमध्ये देखील भांडणं होता कामा नये, कारण की आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असली तर ती नकारात्मकता आपल्यावरतीच नंतर प्रभाव करत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये जेवढी सकारात्मकता ठेवता येईल तेवढी सकारात्मकता ही या दिवशी ठेवायची आहे. या एकादशीच्या दिवशी आपल्याला कांदा लसूण याचे सेवन तर करायचेच नाही, पण आपल्याला बटाटा असेल किंवा मुळा असेल त्या भाज्यांचे देखील आपण सेवन करू नये. जमिनीखाली येणाऱ्या भाज्या या एकादशीच्या दिवशी खाऊ नये असे म्हणतात. तसेच आपण भाज्यांमध्ये वांग्याची भाजी देखील या दिवशी बनवायची नाही. अगदी सकाळी देखील ही भाजी बनवू नये आणि संध्याकाळी देखील आपण ही भाजी बनवू नये. आपण या भाज्या अगदी एकादशीच्या दिवशी घरात देखील आणायच्या नाही.
किंवा जर कुठून आपल्याला शेतामधून तोडून आणायचे असतील तरी पण शेतातून देखील आपण ह्या भाज्या या दिवशी तोडायच्या नाही. तसेच या दिवशी तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना अर्पण केलं जातं, पण या दिवशी तुळशीपत्र हे तोडलं जात नाही. अगदी तुम्हाला भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं असेल तर आपण खाली पडलेलं तुळशीपत्र स्वच्छ धुवून घेऊ शकता. ते भगवान विष्णूंना अर्पण केलं तरी पण चालेल, ते देखील भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. पण आपण या दिवशी तुळशीच्या झाडाची पाने तोडू नये, तसेच कोणत्याही झाडाची पाने तोडू नये असे म्हणतात. झाडांची छाटणी असेल तर ते देखील आपण एकादशीच्या दिवशी करायची नाही. तुम्हाला पूजेसाठी फुले पाहिजे असतील, एकादशीला आपण फुले हे अर्पण करत असतो, तर ते फुले देखील आपण अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. या एकादशीच्या दिवशी आपण शक्यतो तरी पूजापाठ करावा. तुम्हाला जेवढी जमेल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करावी. आणि जर तुम्हाला पूजापाठ करणे शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही फक्त विष्णू सहस्रनाम जरी ऐकले तरी पण त्याचे तुम्हाला अगणित फायदे.